बालमित्रांनो, तुम्हाला पावसात भिजायला आवडते का? मला तर खूप आवडतं, पण काय करावं, घरातली मोठी माणसं जाऊनच देत नाही. आज बघा किती छान पाऊस पडतोय ते. आणि आज घरात फक्त आई आहे. तिला थोडंसं लाडीगुडी लावलं की ती लगेच जाऊन देईल. चला आपण एक आईला गाणं म्हणून म्हणूया का? चला. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजू दे मला, चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला, चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातून मला खुणवती. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजनी मला, चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे. आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला, चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला, चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे. धारे खाली उभा राहुनी, पायाने मी उडवीन पाणी. धारे खाली उभा राहुनी, पायाने मी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजून मला, चिंब चिंब होऊ दे. आई मला पावसात जाऊ दे.
एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे, आई मला पावसात जाऊ दे. बालमित्रांनो, जर तुम्हाला माझे बालगीत आवडले असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व असेच सुंदर सुंदर बालगीते ऐकण्यासाठी व छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.